ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. पुण्याच्या औंधमध्ये बिबट्याचा ‘मॉर्निंग वॉक’, शोध घेण्यात अपयश, दाटवस्तीत शिरल्याने नागरिकांमध्ये चिंता. पुणे जिल्ह्यातील ग्रामीण भागात बिबट्याची दहशत वाढली असताना आता तो शहरातही येत आहे. रविवारी पहाटे साडेतीन वाजता औंध भागामध्ये बिबट्याचं दर्शन झालं. त्यामुळे त्या भागातील रहिवाशांमध्ये भीतीचं वातावरण आहे. आरपीआय कॉलनी आणि सिंध सोसायटीच्या आसपास हा बिबट्या फिरताना दिसल्याची माहिती नागरिकांनी दिली. त्याला वन विभागानं देखील दुजोरा दिला असून याबाबतचे सीसीटीव्ही फुटेज समोर आलं आहे. त्यात बिबट्याचा वावर दिसत आहे. औंधमध्ये बिबट्या आल्याची माहिती समजताच वन विभाग आणि रेस्क्यू टीम त्या परिसरात दाखल झाली. बिबट्याचा मागोवा घेण्यासाठी सर्व तांत्रिक साधनांचा वापर करून सुरू ठेवला आहे. पथके पूर्ण तयारीत आहेत. बिबट्या दिसल्यास त्याला पकडण्यासाठी सापळे आणि आवश्यक उपक्रमासह सर्व व्यवस्था सज्ज ठेवण्यात आली आहे. दरम्यान परिसरातील सर्व सोसायट्यांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला. नागरिकांना घराबाहेर पडताना सावध राहावे आणि पाळीव प्राण्यांना मोकळे न सोडण्याच्या सूचना दिल्या. पुणे विभागाने दिलेल्या माहितीनुसार पहाटे बिबट्या सोसायटी परिसरात वावरताना दिसला, परंतु पहाटे चार नंतर तिथे बिबट्याचं कोणतंही दर्शन झालेलं नाही. तरीही पथके रात्री देखील परिसरात शोध व देखरेख ठेवणार आहेत. कॅमेरे, ट्रॅप आणि पथकांची गस्त याद्वारे बिबट्याचा मागोवा घेण्याचा प्रयत्न सुरू आहे. या संपूर्ण परिस्थितीवर वन विभागाचे बारकाईने लक्ष असल्याचं सांगण्यात आलं. औंधसारख्या दाट वस्तीच्या भागात बिबट्याचं दर्शन झाल्याने स्थानिकांमध्ये चिंता वाढली आहे. त्या परिसरात वन विभागाचे व रेस्क्यूची टीम नजर ठेवून आहे.